दुर्गाष्टमीला मुख्य दरवाजाला तुम्हाला ही एक अतिशय महत्त्वाची वस्तू लावायची आहे. बघा महिलांनो, दादांनो, ही वस्तू दिसायला एवढीशी आहे पण हिचं काम जे आहे ते खूप मोठं आहे. वास्तुदोष, नजरबाधा, कटकट जाऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. चौसष्ट योगिनी यंत्र आपण याला म्हणतो. तर हे कोणत्या दिवशी कसं लावायचं, हे यंत्र लावण्याचे किती किती फायदे आहेत, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, दुर्गाष्टमी ही तीस सप्टेंबरला मंगळवारी आहे. दुर्गाष्टमीचा दिवस अतिशय प्रभावी असतो. तर हे चौसष्ट योगिनी यंत्र तुम्हाला नवरात्रीतल्या दुर्गाष्टमीच्या दिवशी लावायचं आहे. जवळपास कुठे तुम्हाला मिळालं तर नक्की तिथून घ्या. यामध्ये तांब्याचं सुद्धा मिळतं. मी माझ्या मुख्य दरवाजाला लावलेलं तुम्हाला बऱ्याचदा दाखवलेलं आहे. जवळपास मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. समजा दुर्गाष्टमीपर्यंत ते तुमच्यापर्यंत नाही आलं तर तुम्ही बघा कुठल्याही महिन्याच्या दुर्गाष्टमीला, पुढच्या महिन्याला सुद्धा दुर्गाष्टमी येते, म्हणजे प्रत्येक महिन्याला दुर्गाष्टमी येत असते, तर त्या दिवशी तुम्ही हे तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. कसं लावायचं ते मी तुम्हाला सांगते. तर त्याआधी यामुळे काय फायदे होतात हे पण मी तुम्हाला सांगते. चौसष्ट योगिनी यंत्रांच्या पूजेमुळे आणि स्थापनेमुळे घरामध्ये लक्ष्मी नांदते, सरस्वती देवीचं आगमन होतं, वास्तुदोष दूर होतं आणि नकारात्मक शक्तींपासून आपलं रक्षण होतं. हे यंत्र घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणतं. आईप्रमाणे ते आपली काळजी घेत असतं आणि कालभैरव तसंच महाका महाकाली मातेची कृपा ते आपल्याला मिळवून देत असतं. आणि नवरात्रीतल्या दुर्गाष्टमीला जर तुम्ही लावलं तर त्याचा खूप फायदा होतो. हे यंत्र अतिशय प्रभावी आहे. नजर दोष जाण्यासाठी तर खूप हे प्रभावी आहे. बघा, हे यंत्र लावल्यामुळे आपण जेव्हा बाहेर जातो आपल्यासोबत कुठल्या वाईट चांगल्या कुठल्या शक्ती येत आहे आपण कधीही सांगू शकत नाही. तर हे यंत्र लावल्यामुळे तुमच्या पाठीमागे येणाऱ्या दुष्ट शक्तींना ते घराबाहेरच थांबवतं. हे यंत्र लावल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी आमंत्रित होते आणि त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते, धनप्राप्ती होते. माता सरस्वतीचं आवाहन झाल्यामुळे घरामध्ये ज्ञान आणि विज्ञानाची वृद्धी होते. तसंच नकारात्मक शक्तींना ते रोखतं, त्यामुळे वास्तुदोष सुद्धा कमी होतात घरामध्ये आणि ज्यामुळे घरामध्ये शांतता राहते. चौसष्ट योगिनी यंत्र हे चौसष्ट योगिनींच्या दैवी शक्तींना आकर्षित करतं, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. तर असे याचे खूप खूप फायदे आहेत. चौसष्ट योगिनी या माता आहेत आणि या चौसष्ट योगिनी माता निरंतर दत्त महाराज आणि कालभैरव देवतेच्या सेवेमध्ये सुद्धा असतात. त्यामुळे दुर्गाष्टमी किंवा कालाष्टमीला यांची पूजा केली जाते. चौसष्ट योगिनींचं यंत्र लावल्यामुळे घराबाहेर ज्या काही वाईट शक्ती, करणी, बाधा वगैरे आपल्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करतील तर त्या घराबाहेरच रोख रोखल्या जातात. बघा, यामध्ये जर तुम्ही बघाल ना, यामध्ये वास्तुयंत्र आहे, विजय पंचदशी यंत्र आहे, चौसष्ट योगिनी यंत्र आहे. हे यंत्र दुर्गाष्टमीच्या दिवशी पूजा करून दुकानाच्या, घराच्या घराच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूस लावणे आणि दर दुर्गाष्टमीला त्याची पूजा करणे. तुमचं छोटं मोठं बिझनेस असेल, काही शॉप वगैरे असेल, तिथे सुद्धा तुम्ही ते लावू शकतात. बघा, खूप यामुळे काय होतं, तुमच्यासोबत बाहेरून आलेल्या नकारात्मक शक्त्या दा दाराच्या बाहेरच त्या प्रबंधित केल्या जातात. घराबाहेरील म्हणजे जी नज नजरबंदी होते किंवा देहबंदी होते तर ती कमी होते.
तर नजरबंदी म्हणजे बघा, घर घराबाहेरील परिसरामध्ये नकारात्मक आणि वाईट शक्ती आपली वाट पाहत असतात आणि आपण त्यांच्या मार्गामध्ये आलो की मग त्या आपल्यासोबत घरामध्ये प्रवेश करतात, याला नजरबंदी म्हणतात. आणि देहबंदी म्हणजे अचानक देह आपला देह चालताना एका दिशेला किंवा एका ठिकाणी देह खेचला जातो. बऱ्याच वेळा नव नवजात शिशु म्हणजे लहान बाळ जे असतील किंवा लहान मुलं यांना काही कारणास्तव आपण समजा घ बाहेर घेऊन जातोय, अशा वेळी काय होतं, वाईट शक्ती ज्या आहे त्या लहान मुलांकडे आकर्षित होतात. आपण बघा लहान बाळांची वगैरे नजर काढत असतो. लहान बाळांना, लहान मुलांना, आपल्या घरातील मुल मुलांना नजर दोषाचा लवकर परिणाम म्हणजे त्रास होत असतो. तर त्यामुळे चौसष्ट योगिनी यंत्र हे घरावर लावल्यामुळे अशा कोणत्याही वाईट प्रकारच्या शक्ती आपल्यासोबत, आपल्या घरातील व्यक्तींसोबत घरामध्ये प्रवेश करत नाही. समजा एखादी वाईट शक्ती तुमच्यासोबत आली आणि तिने जबरदस्तीने घरात शिरण्याचा प्रयत्न केला तर ती सिद्ध चौसष्ट योगिनी यंत्रांवर आपटते आणि ती घराबाहेरच राहते. तर त्यामुळे या वाईट शक्ती घरामध्ये येत नाही, आपल्या कुटुंबाचं रक्षण होतं. तुमचं घर बघा भाड्याचं असेल, स्वतःच्या मालकीचं असेल तरी सुद्धा तुम्हाला लावायचं आहे. बऱ्याच कमेंट येतात, ताई आमचं घर भाड्याचं आहे तर लाव लावावं का, त्याचा प्रभाव होईल का? तुम्ही बघा ते त्या घरामध्ये राहताय, त्या त्या बदल्यात तुम्ही रेंट देताय, तर त्यामुळे त्या घरामध्ये तुम्ही शिजवलेलं अन्न खाता, सगळं काही तिथे तुम्ही कमवून आणलेलं धन तिथे आणत असता, तर त्यामुळे त्या घरामध्ये पण तुम्ही उपाय करू शकता. असं काही नाही की घर जर रेंटचं असेल तर तुम्ही करू शकत नाही, पण घराच्या भरभराटीसाठी, व्यवसायाच्या भरभराटी भरभराटीसाठी, जीवनामध्ये आनंद आणण्यासाठी तुम्हाला हे चौसष्ट योगिनी यंत्र घरामध्ये लावायचंच आहे. आणि आता हे लावलं ना परत तुम्हाला लावायची गरज पडत नाही. आता माझ्या घराला हे जे मी लावलं आहे याला जवळपास नऊ दहा वर्ष झालं झालेलं आहे, तसंच्या तसं ते आहे. यामध्ये तांब्याचं पण मिळतं, तांब्याचं जास्त प्रभावी आहे. आणि खरंच अष्टमीचा दिवस खूप प्रसन्न म्हणजे महत्त्वाचा असतो, तर त्यामुळे अशा शुभ दिवशी तुम्ही हे नक्की लावा. आत्ता नाही जमलं तर पुढच्या महिन्याच्या दुर्गाष्टमीला तुम्ही लावू शकता. बऱ्याचदा मला कमेंट येतात की ताई आमचा बिझनेस चालत नाहीये, म्हणजे काहीतरी नफा होत नाहीये, तोटा होतोय. तर कधी कधी आपल्याला असं पण वाटतं बघा, एखादा माणूस घरामध्ये येऊन गेला, त्याची आपल्याला काहीतरी नजर फारशी चांगली वाटत नाही, तर अशा वेळेस अशा वाईट गोष्टींचा आपल्यावर, आपल्या घरातील व्यक्तींवर परिणाम होऊ नये म्हणून ही गोष्ट खूप गरजेची आहे गरजेची आहे. तुम्ही दुर्गा दुर्गाष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. कसं लावायचं बघा, मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने, म्हणजे जेव्हा बाहेरून एखादा व्यक्ती येतो तर तेव्हा त्याला दिसेल, जिथे नेमप्लेट असते आपली, I hole असतं, त्याच्यावरती तुम्हाला हे लावायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ तुम्हाला पुसायचं आहे, गोमूत्र थोडं शिंपडायचं आहे, देवारासमोर ठेवा, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि त्यानंतर किंवा दहा माळ नसेल तर दहा मिनिटं श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. एक माळ नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करा. त्यानंतर हे यंत्र देवासमोर ठेवून आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे देवा, हे स्वामी, हे देवी आहे, माझ्या घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रवेश होऊ नको देऊ. बाहेरची इडापिडा ही बाहेरच राहू दे. आपण पण म्हणजे बघा, इडापिडा ही आपल्यासोबत पण बाहेरून येत असते, नकारात्मक शक्ती आपल्यासोबत पण येत असते. समजा आपण कुठे बाहेर गेलो, कोणाशी काहीतरी आपलं काय काहीतरी भांडण वगैरे झालं, काहीतरी वाईट विचाराने आपण घरामध्ये आलो, तर त्याचा सुद्धा वाईट परिणाम आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळे या यंत्रामुळे ती निगेटिव्हिटी जी आहे ती घराबाहेरच राहते. उपाय दिवसभरात कधीही करू शकतात, लावायला अजिबात विसरू नका, नक्की करा. आणि फार काही महाग अजिबात नाहीये. मी नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, त्या ताईंकडून तुम्ही हे ऑर्डर करू शकतात. या महिन्याच्या दुर्गाष्टमीला नाही जमलं, पुढच्या महिन्याच्या दुर्गाष्टमीला तुम्ही लावू शकतात, कारण बघा पुढच्या महिन्यात सुद्धा दिवाळी वगैरे सगळे सण येतात. आणि एकदा गोष्ट लावायची फक्त, दर दुर्गाष्टमीला ते छान स्वच्छ पुसून परत त्याला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायची आहे, पूजा करायची आहे. दर दुर्गाष्टमीला अशाच प्रकारे त्याची पूजा करायची असते. समजलं? अतिशय प्रभावी आहे, नक्की आणा. याचे फायदे खूप आहे, तुम्हाला लावल्यानंतर शंभर टक्के अनुभव येतील. तर बघा, चौसष्ट योगिनी यंत्राची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.